हॅलो हॅलो नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, हा व्हिडिओ दोन दिवसाचा मिळून येतोय. एक दिवस मी ही जेवणाची थाळी बनवली आणि एक दिवस हॉल आवरलेला होता. तोच व्हिडिओ म्हटलं चला तुमच्याशी तो शेअर करावा. आणि हा, इथून पुढे तुम्हाला रोज डेली व्हिडिओ येत जातील. काही का असेना, छोटा मोठा कसा का असेना, पण मी तो तुम्हाला शेअर करेल. पण आता थोडा दिवस समजून घ्या, तीन मुलं पण आहेत घरामध्ये आणि गावावरून आल्यापासून दगदग म्हणतात ना, काम वगैरे इकडं तिकडं, तर त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर आता बघा, सकाळचा नाश्ता झाला, चहा चपातीचा, तूप लावून चपाती सगळ्यांना मी चहा वगैरे दिला. आणि रात्री जरा शिल्लक राहिलेल्या होत्या एक्स्ट्राच्या चपात्या, तर त्याच मी सकाळी गरम करून सगळ्यांनी नाश्ता केला. आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. डाळीचा कुकर लावला इकडं वरण भात करायसाठी. आता मुलं घरी आहेत आणि इतकं स्वयंपाक म्हणजे करावा लागतो, म्हणजे डाळ भात असेल, सकाळचा नाश्ता असेल, भाजी चपाती असेल, खूप काही असेल तर ते. तर त्यासाठी मग आता वरण भात सकाळ, परत ह्यांचा डब्बा आहे, म्हणजे सगळंच आहे ताईंनो. त्यामुळे व्हिडिओला पण थोडा म्हणजे नाही का म्हणतात ना, वेळ पण त्याला द्यावा लागतो, वेळ दिल्याशिवाय पण ते होत नाही. तर इकडे आता सकाळचा स्वयंपाक जो आहे तो आवरून घेते आणि डाळीचं कुकर लावला. आणि त्यानंतर मग मी काय केलेलं, कपडे वगैरे सगळे जे धुण्याचं होतं ते धुण्याचं काम सगळं आवरून घेतलं. कारण की परत पुन्हा चार वाजल्या, तीन चार वाजल्या की आभाळ येतं आहे आणि पावसाची पण शक्यता म्हणजे सुरू होते. त्यामुळे सकाळ सकाळ पहिलं नाश्ता चहा पाणी झालं की पहिलं कपडे धुवून टाकावे लागतात ते आणि नंतर जे काय स्वयंपाक आहे ते आवरायचं. म्हणजे मी चहा पाणी सगळ्याचा नाश्ता वगैरे करत करत बरीच सारी कामं आवरलेली. डाळ वगैरे कुकर लावलेला, तांदूळ निवडून ठेवलेले, त्याचबरोबर पीठ वगैरे मळून ठेवलेलं, झाडलोट जे काय असतं आपलं पारूसं ते झालेलं. आणि मग दहा वाजता कपडे धुवून घेतले, म्हणजे दहा वाजता कपडे झालेले धुवून आणि दहाच्या पुढे अगदी बारा वाजेपर्यंत मग हे माझा स्वयंपाक केलेला होता. मग सकाळचा वरण भात आणि बघा आत्ता मी भेंडीची भाजी करते, फ्राय, भेंडी फ्राय. तर भेंडी पण थोडीशीच होती आणि कोबीची पण भाजी आता दुसरी एक शेअर करणार आहे, ती पण कोबी पण थोडाच होता. मग एक भाजी केली असती तर पुरली नसती आणि मग म्हटलं दोन भाज्या कराव्यात आणि वरण भातसुद्धा केले. मुलांचं कसं होतं, सकाळी थोडं खाल्लं असं आणि आपण कपडे वगैरे धुवायला गेलं किंवा इतर एक्स्ट्राची थोडी कामं केली एक दोन की लगेच भुका लागल्या भुका लागल्या असं चालू होतं. मग आता ही भेंडीची तुम्हाला दाखवते फ्राय जी केलेली ती बघा, चपात्या क करत करतच ती भेंडीची फ्राय तर लगेच संपलेली सुद्धा होती. फक्त थाळी शेवटी म्हटलं मला थोडी तर ठेवा, मला थाळी वगैरे दाखवायला, तर ते थोडीशी राहिलेली होती. तर बघा ही अशा पद्धतीने ही भेंडीची फ्राय तुम्ही करून बघा. तर रेसिपी पाहिली असेल तुम्ही कशी बनवली, पण हिरवीगार अशी भेंडीची फ्राय अशा पद्धतीने तुम्ही करा. खरंच ताईनं खूप मस्त झालेली. याच्यामध्ये पाणीसुद्धा आपल्याला टाकायची गरज नाही भेंडी शिजण्यासाठी वगैरे. पण काही जण बघा असं भेंडी शिजण्यासाठी पाण्याचा शिंतोडा वगैरे मारतात देतात, तर तसं शिंतोडा वगैरे द्यायची गरज नाही आहे. तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे आणि मसाले टाकायचे, मस्तपैकी भेंडी होते. त्यानंतर कोबीची भाजी पण बघा अशा पद्धतीने आता आज मी करते. कांदा वगैरे मी फ्राय करून घेतला, जिरे मोहरीची चांगली फोडणी घालून आणि त्यानंतर हळद तिखट मीठ असं टाकलं, मस्तपैकी परतून घेतलं. आणि त्यामध्ये आज मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली होती. सगळं मस्त फ्राय असं अगदीच जास्त भाजलेलं नव्हतं, अगदीच कांदा म्हणतात ना थोडासा ट्रान्सफर झाला की लगेच मी कोबी टाकलेला होता. म्हणजे भाजी असे म्हणजे काय फोडणी जी आहे ना जास्त करपवायची नाही. कांदा वगैरे अगदी हलकासा भाजल्यासारखा दिसला की लगेच आपण भाजीची फोडणी घालायची, म्हणजे ती भाजीला टेस्ट जी आहे ना ती खूप छान येते. आता इथं कोबी तुम्ही बघू शकता, दिसायला किती कोबी छान मस्त दिसतोय, खायला तर एकच नंबर झालेला. आज हे सुद्धा म्हटले आज कोबी छान झालाय, तर म्हटलं आज रेसिपी शूट केली ना त्यामुळे तुम्हाला छान चव थोडीशी वेगळी लागते. ज्यावेळेस मी रेसिपी वगैरे तुम्हाला साधी भाजी जरी असली आणि रेसिपी म्हणजे मी तुम्हाला दाखवते, पण त्या भाजी जर मी हे भाजीची म्हणजे करते त्या पद्धतीने जर तुम्ही भाज्या बनवल्या तर ताईनो खरंच रोजच्या भाजीची जी चव आहे ना ती सुद्धा दुप्पट वाढते. तर आता इकडे बघा मुलांचं चाललेलं होतं खेळायचं, मुरमुरे सांडलेले हे ते सगळं असं चालूच आहे. बघा आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटल्यानंतर हे असं चालू आहे. सात्विक दादानी मात्र त्याच्याच मनाने आज ड्रावर आहेत ना ते कपाटाचे ते आवरायला घेतलेले. टायमिंग बघतायच बारा वाजले, बारा वाजत आलेले आहेत. आणि एव्हाना माझा सगळा चपात्या वगैरे सगळा स्वयंपाक वगैरे होत आलेला होता. बारा साडेबाराला आम्ही जेवण करायला बसतो, म्हणजे दुपारचं जेवण झालं की झोपतात मग सगळेजण एक दीड वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत. म्हणजे आमच्या ह्यांना तर दोन वाजता कामाला जावं लागतं ना, मग त्यांना बाराला जेवायला द्यावंच लागतं, म्हणजे ते एक तासभर तरी मग जाता वेळेस झोपतात. तर आता बाराला दहा मिनटं कमी होते तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झालेला होता. आणि यांना सगळ्यांना मी जेव मुलांचं तर जेवण स्वयंपाक करत करत म्हणजे भेंडीची भाजी झाली की जेवणाला सुरुवात केलेली होती. चपात्या बघा अगदी डब्बा भरून केलेल्या आहेत. इकडे याचा अजून आवरायचं चालू आहे, पण इतकं छान आवरलं होतं ना, मस्त आवरलेलं होतं. हे कपाटाचे ड्रावर शक्यतो मी आवरत नाही, फक्त कपड्यांचं बघते मी आवरायचं. ड्रावर मात्र मुलंच आवरतात, कारण की त्यां त्यांनीच टाकलेलं असतं साहित्य आणि परत त्यांनाच लागतं आणि त्यामुळे मग मी नाही आवरत. मुलांनाच माहिती असतात कोणत्या वस्तू कुठं ठेवलेल्या आहेत किंवा त्यांना ती वस्तू कधी लागणार आहे. आणि मग त्यामुळे ते मी क हे असले कपाटाचे ड्रावर वगैरे बारीक सारीक खूप साऱ्या वस्तू त्यामध्ये टाकलेल्या असतात. आणि मग एखाद्या वेळेस त्या मुलांना लागली आणि आपण एखाद्या आपण म्हटलं आपल्याला ती लागत नाही म्हणून आपण टाकून देतो, पण ती मुलांना पाहिजे असते. तर तसं त्यामुळे मग मी कधी ते आवरत नाही, ते मुलंच तर आवरतात. दोन्ही ड्रावर दादाने आवरून घेतले. आणि इकडे बघा स्वयंपाक झाला आहे आणि आता झटपट म्हटलं तांदळाची खीर तुमच्याशी शेअर करावी. आजची जी काय थाळी आहे ना त्यामध्ये मला असं गोड खावंसं वाटत होतं. आणि बघा उन्हाळ्याच्या दिवसात पोटच भरत नाही आहे. आज म्हटलं जरा भाज्या पण आहेत पण जरा गोड खायची माझीसुद्धा इच्छा झालेली आणि मला म्हणजे तांदळाची खीर खायची होती. शेवयाची खीर मी बऱ्याच वेळा खाल्ली, पण तांदळाची खीर आहे ना खूप दिवस झालं घरामध्ये केलीच नव्हती, तर म्हटलं चला आज करावी. तर इकडे बघा दूध घरामध्ये जेवढं काही शिल्लक होतं तेच आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं आणि त्यामध्ये ही तांदूळ बारीक केलेली जी काही पेस्ट आहे ते तांदळाची त्यामध्ये टाकली. तांदूळ अगदीच छोटी वाटी तुम्ही पाहिलं असेल, अगदी तीन ते चार चमचे तांदूळ होते. स्वच्छ धुवून मिक्सरला बारीक करून घेतले आणि तीच जी काही रवाळ पेस्ट तयार झालेली ह्या दुधामध्ये टाकली आणि मिक्स करत राहिले. तर इकडे बघा ओलं खोबरं खिसून घेतले, आपली जाडी भरडी काजू बदामची पेस्ट केलेली आणि एक वाटी साखर तूप घेतलेलं आहे. एक वाटी साखर त्यामध्ये दिले टाकून, त्यानंतर एक ते दीड चमचा असं तूप त्यामध्ये टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जी काही जाडी भरडी आपली काजू बदामची पेस्ट तयार केलेली आहे ती सुद्धा त्यामध्ये टाकून घेतली आणि सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे सुकं खोबरं, सॉरी ओलं खोबरं खिसलेलं जे आहे ते त्यामध्ये टाकलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं जरी टाकलं तरी हे चालेल, माझ्याकडे होतं आता फ्रीजमध्ये अवेलेबल म्हणून ते टाकलं. आणि खोबरं ओलं खोबरं होतं म्हणूनच मी तांदळाची खीर बनवलेली होती ही. तर खूप छान मस्त झालेली, अगदी झटपट आणि स्वादिष्ट होणारी ही खीर आहे. तुम्ही म्हणजे जरी तांदळाची खीर बनवायची असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचा तांदूळ आणि तव्यावरती ना असा तुपामध्ये भाजून घ्यायचा, फ्राय काजू बदाम वगैरे फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये, चांगले खरपूस भाजायचे आणि त्यानंतर ते मिक्सरला बारीक करून ती पावडर करून जरी ही अशी खीर केली ना तरी चालते. पण मी या पद्धतीने खीर केली, झटपट अगदी पटकन होते. थाळी जर तयार झाली आणि अचानक आपल्याला गोड खावंच वाटते तर अशा पद्धतीने जर ही तांदळाची खीर जर तुम्ही बनवली तर पटकन होते ताई. आणि मिक्सरला जर स्मूथ अशी पेस्ट तयार केली तर ती पटकन शिजते देखील सुद्धा, जास्त शिजायला वेळही नाही लागत. इकडे मी पटकन थाळी बनवून घेते, देवाला नैवेद्य खिरीचा वगैरे दाखवून घेतला आणि त्यानंतर थाळी बनवून घेते आणि आम्ही सगळेजण आता जेवायला ते बसलेलो आहोत, म्हणजे बसणार आहोत. आणि यानंतर मग मी काय केलेलं होतं म्हणजे सकाळची दुपारपर्यंत जी काही कामं होती ना ते सगळे आवरले, जेवण वगैरे, कपडे, भांडे, फरशी, आपले जे काही रोजचं रेग्युलर जे काही काम आहे ते सगळं आवरलं. आणि त्यानंतर मग मी हॉल आवरायला घेतलेला होता. किचनमधलं एक्स्ट्राचं जर काही काम असतं ना तर मग मी सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला असता आणि लगेच पटकन काढलं असतं काम. पण हॉलमधलं जर एक्स्ट्राचं काम काढायचं म्हटलं ना ताईंनो, घरातला जेंट्स माणूस किंवा कामाला जाणारा माणूस बाहेर पडत नाही आहे तोपर्यंत काम काढता येत नाही. आज माझं तर कसं होतं हे ना दोन वाजता कामाला जातात, म्हणजे दोनच्या पुढेच अगदी सव्वा दोन म्हणजे सेकंड शिफ्ट जे असते तर त्यांना माहितीच आहे किती वाजता कामाला पडतात बाहेर. त्यानंतरच मला हा हॉल आवरावा लागतो, कारण की जेवण करतात आणि एक तासभर तरी झोप झोपतात आणि झोपले की मग आपल्याला ते काम नाही काढता येत हॉलमधलं. किचनमध्ये कसं आपण भांडे वगैरे घासू शकतो किंवा इतर झाडलोट जे आहे किचनमधले आवरू आवरू शकतो, पण हॉलमधलं तसं नाही.
ताईंनो बघा इथं चाललेलं आहे साफसफाई. इकडे दादा झोपलाय आणि समीक्षा आहे, हे निघाले आहेत कामाला, श्रेया आहे माझ्या मदतीला. आणि तर तुम्ही म्हणसाल हे काय काढले का म्हणताय काम काढत बसली, तर धूळ बघितली का ताईंनो, आणि असं जाळं झाले, जाळं धरले गेले त्या धुळीचं, किंवा असं आपण धूप वगैरे धूर लावतो ना तर त्याचं जाळं झालं असं.
माझी पिशवी आहे. समय पिशवी.
असं बाकी दुसरी घाण काहीच नाही, पण जळमट जळ झालेलं आहे, असं लोंबतंय खाली पोटमाळ्यावर असं. तर हे मला म्हणतात ते कशाला काढत असती उगं उन्हा तानाचं बसायचं. तर ऊन पडले म्हणजे भरपूर, म्हणून आता ही साफसफाई काढली. पाऊस पडल्यानंतर ह्याची काय अवस्था होईल म्हणजे परत तर चार महिन्या पावसाळ्यात मला साफसफाईच करता येणार नाही.
सगळं काढून घेते.
हां सगळं काढून घे, हे हे जाईपर्यंत नुसतं का बोलायचं कामाचं आहे तर का कामाला जाईपर्यंत मला काही काम करता येत नाही घरातलं, काही काहीच काम काढता येत नाही. आता दोन वाजता हे बाहेर पडले आणि आता मी कामाला सुरुवात केली. बारा वाजता कधी काम आवरले, बारा वाजता दोन वाजेपर्यंत काम.
तर जसं म्हटलं आता हे कामाला पडणार आहेत बाहेर. तर आता हे आज निघालेले आहेत बघा गावावरून आल्यानंतर. हा त्यांचा आज दुसरा दिवस आहे कामाला जायचा. आजारीच होते त्यामुळे घरी होते. तर आज म्हटले मी जातो कामाला, तर ते निघालेत कामाला म्हणून मी आज मग हा पोटमाळ्याचा जो काही वरचा धुरळा जो तुम्हाला दाखवला तो घेतलेला आहे काढायला. आणि पावसाळ्यात कसं होतं, पाऊस पडला ना सगळे धूळ आहे ना ते बसते आणि बाहेरची धूळ काही घरात येत नाही आहे, पण घरातली धूळ आहे ना ती मग एकदम अशी ओलसर चिटकून बसते आणि मग ती खूप घाण होते, खूप घाण दिसतं. म्हणून मी पावसाळ्याच्या आधी घर सगळं साफ करून घेते, म्हणजे स्वच्छता पावसाळ्याच्या आधी सगळी करते. म्हणजे आपलं जे काही धान्य असेल ते सुद्धा निवडून ठेवणे, घराची साफसफाई असेल ती सुद्धा करून घेते. म्हणजे पावसाळ्यातले चार महिने जे आहेत ना आपले मस्त जातात, म्हणजे घरात पण घर पण स्वच्छ राहतं आणि सगळंच म्हणजे रुटीन जे आहे ते व्यवस्थित बसतं. तर आता इकडे बघा फॅन तर का नाही ताईनो बोलायचं कामच नाही आहे. फॅनलासुद्धा मला वाटते तीन चार महिने बघितलंच नव्हतं, त्यामुळे ना इतकी धूळ झालेली. त्या त्याहीपेक्षा मग मी मित्र मित्र म्हणेन जास्त दिवस झाले असतील, कारण की दसऱ्यालाच मला वाटते काढला होता फॅन, पुसला होता, त्याच्यानंतर पुसलाच नाही आहे. तर आजच पुसायला घेतले. हॉलची आवरावर मी सांगते ताईनो वर्षातून दोन वेळाच होते, एक तर दसऱ्याला आणि दुसरं म्हणजे पावसाळ्याच्या आधी, म्हणजेच उन्हाळ्यामध्ये स्वच्छता करते. उन्हाळ्यात पण असं भर उन्हाळ्यात नाही करत, पावसाळ्या यायच्या अगोदर करून घेते स्वच्छता, म्हणजे परत पुन्हा पाऊस सुरू होतोच मग असं बघा. नाहीतर मग उन्हाळ्यात जरी स्वच्छता केली ना साफ, म्हणजे आपण करतोच उन्हाळी कामाच्या अगोदर, पण ते आपण किचनची करतो, भांडे वगैरे खूप सारे घासून घेतो, पण ही जी काय वरची क्लिनिंग जी आहे ना आता धूळ वगैरे आता इकडं हॉल्स वगैरे ते नाही होत आहे मग, कारण की आपण आपल्याला उन्हाळी काम पण करायचं असतं, मग इतकी सारी कामं एका वेळेस होत नाही आहेत. त्यामुळे किचन फक्त मी घेतलेलं हो का आवरून जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये, पण हॉल हा राहिलेला होता आणि ते राहूनच तसंच राहून गेला. मध्ये पण चार दिवस मग गावाला वगैरे इकडे जा तिकडे जा आणि मग राहिलेला. जसं तुम्हाला मी म्हटलं मला हॉल आवरायला आलेला आहे, तर आता हा हॉल आवरायला घेतला आहे. तर आता इकडे ह्या दोघींना मी दाखवते ह्या काय खातात तर कुरडया, कच्च्या कुरडया खातात. समीक्षाला काय तसला वेळ नाही आहे कच्च्या कुरडया वगैरे खाण्याचं, पण श्रेयाला आवडतात कच्च्या कुरडया खायला, तर ती खाते. तर तिच्यासोबत समीक्षा देखील खाते.
घरात कितीही खायला असू दे पण ती काय करते, कुरड्याचा डब्बा जाऊन घेते आणि कुरड्या खात बसते. आणि मला काय ते आवडत नाही ताईनं कुरड्या वगैरे असं काय कच्चं वगैरे खाल्लेलं. तर ते मी परत संध्याकाळी तळून दिल्या कुरड्या, तळून खा म्हटलं, पण कच्च्या काय खाऊ नको, उगं पोट वगैरे दुखल. तर आता त्यांची मदत घेतलेली मुलींची, आज मुलांची मदत. मला पोटमाळ्यावरचं जे काय साहित्य म्हणजे का असेल ना, काम असेल ना, मुलांची मदत घेतल्याशिवाय माझं काही काम होत नाही. मग किचनचा पोटमाळा असू दे, नाहीतर मग इकडं हॉलमधला पोटमाळा असू दे, मी मुलांची मदत घेते. किंवा मग एक्स्ट्राचं काम काढायचं म्हटलं का रविवारची सुट्टी बघून मग मुलां घरी असतील त्या दिवशी मग मी काढत असते. कारण की वर चढलं की मग खाली हाताखालून झाडू द्यायला लागतो, एखादा कपडा मागावा लागतो किंवा सुपले असेल साहित्यसुद्धा वरचं खाली खालचं वर लावायचं लागतं. एखादा मुलगा तर म्हणजे एखादा तरी हाताखाली असावं लागतं. आणि जेंट्स लोकं अजिबात हाताखाली तर देणार नाही आहेत, काम तर राहू द्या पण हाताखाली तर अजिबात देणार नाही आहेत, नुसते बसून राहतील. आणि घरात एक माणूस असलं की काम तर काही सुचतच नाही आहे ताईंनो. त्यामुळे आज म्हटलं हे बाहेर जाणार आहेत तर काम क काढावं म्हणजे होईल. तर त्या दिवशी मागचा एक हॉ म्हणजे तुम्हाला ब्लॉग दाखवला, शेअर केला, स्टोरूम आवरलेली होती. तर स्टोरूममधून मशीन बाहेर काढलेली होती, त्यामुळे म्हणजे बाहेरच काढून ठेवलेली. मशीनचं काम होतं शिवायचं वगैरे कपडे वगैरे. आणि त्यानंतर मशीनवर उभा राहून मला हे वरचं फॅन पोटमाळा जे काय आहे ना ते सगळं म्हणजे स्वच्छ करून घ्या घ्यायला येतं. तर त्यासाठी मशीनसुद्धा मी बाहेर ठेवलेली होती. जे काय आता सगळं साहित्य वरचं खाली काढून घेतलं ना ते सगळं बाहेर बघा ठेवलेलं पार्किंगमध्ये. आणि हे बरं पडतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा असं बाहेर ठेवायला येतं, पावसाळ्यात मग कुठं ठेवायचं, सगळं ओलं ओलं पाऊस आणि सगळं चिखल होऊन जातो. आता हे सगळं साहित्य झाडून पुसून त्याच्यावरची जी काही धूळ आहे ती काढून घेतली. म्हणतात ना फारसं काही साहित्य नाही आहे माझं, तर पोटमाळा तुम्ही बघतायच. असं एखादा बॉक्स मुलांचं प्रोजेक्ट वगैरे असतं, काहीतरी क लागतं म्हणून ते ठेवायचं, किंवा आपल्या पण बॅगा वगैरे काय असतं, एवढंच आहे. फारसं काही मोठं पण नाही आहे, छोटंच घर आहे. त्यामुळे साहित्य पण मी म्हणजे मला सांभाळता येईन, मला आवरता येईन एवढं ठेवलेलं आहे. जास्त धूळ जास्त पसारा वगैरे करायला नको, जेवढं आवरता येईन तेवढंच ठेवलेलं आहे. बाकीचं म्हणजे नाहीच ठेवत मी शक्यतो, एवढा पसारा जास्त करत नाही. पोटमाळा कसा असा हॉलमध्ये समोरच दिसतो, त्यामुळे जास्त अशी गर्दी वगैरे केलेली नाही आहे. आणि जास्त असं म्हणतात ना असं जास्त वस्तू पण नाही ठेवलेलं, असं रचलेलं नाही आहे कसं पण, असं जे काय आहे ते स्वच्छ नीटनेटकं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर आता त्यानंतर कपाट, कपाटाच्या वरती मी काय केलेलं आहे, पेपर टाकलेले आहेत. मध्यंतरी एक दोन वर्षापूर्वी मी पेपर असे टाकले नव्हते, तर खूप सारी धूळ त्याच्यावर बसायची आणि मग ते धूळ बसली वरती का कुठून तरी न कळत का होईना पण ती आतमध्ये सुद्धा कपाटात जाते. त्यामुळे मी काय करते, कपाटावरती पण पेपर टाकते. आणि ज्यावेळेस असं साफसफाईला घर काढते ना त्यावेळेस सरळ ते पेपर काय करायचे टाकून द्यायचे आणि दुसरे नवीन पेपर त्याच्यावरती टाकायचे. आणि एखादा ओला कपडा वगैरे मारून घ्यायचा, पुसून घ्यायचा मस्तपैकी, म्हणजे पटकन साफ पण होतं, जास्त वेळही लागत नाही असं साफसफाई करायला. तर तिथे पेपर टाकलेले होते ताईनो, तिथलं ते आवरून दिलं कपाटाच्या वरचं सुद्धा. आणि इकडे बघा मुलींनी कपडे आणून बाहेरचे जे काही आपले सकाळचे धुतलेले कपडे जे होते ते आणून सोफ्यावरती ठेवलेले. आणि त्यात एखादी पॅन्ट <laughs> ओली होती ती बाहेर पण सुकायला टाकून दिली. आणि लगेच चार म्हणजे सांगते काय ताईनो, चार साडेचार झाले असतील आणि लगेच आबाळ आणि वारं सुट म्हणजे सुटायला सुरुवात होती. म्हटलं मुलींना कपडे फक्त घेऊन या, बाकीचं काम राहिलं तरी राह चालेल.
तर कपडे मुलींनी घरात आणून टाकले. तिकडं माझं थोडंफार राहिलेलंच आहे काम, अजून चालूच आहे. आणि पाऊस काय नाही अजून आलेला आमच्याकडे. एक दिवस चांगला पाऊस मोठा झाला आणि त्यानंतर फक्त संध्याकाळचं म्हणजे आभाळ येणं, वारं सुटणं असं चालू आहे. आणि एक दोन दिवस झालं ऊनही चांगलं कडक पडतंय, पाऊस आता नाही आहेच आमच्याकडे. तर मग साफसफाई माझी चांगली मस्तपैकी झालेली आहे. मला वाटत होतं आता माझी साफसफाई कशी होती काय माहिती, धूळ तर घ घरामध्ये खूप झाली आहे, धूळ मला आवरायची आहे. पण नाही ताईनं, मस्तपैकी ऊन पडलेलं होतं. चांगली ऊन पडलं तरच मग धूळ धुळीचं जे काही आवरावर आहे, साफसफाई करायचं आहे ना, ते व्यवस्थित काम होतं. इकडे बघा टी व्हीच्या मागेसुद्धा बरेच सारे धूळ होती, तीसुद्धा पुसून घेतली. आणि वरचा जो काही कॉर्नर पीस आहे त्याच्यावर पण धूळ धुळीनेच माखलेलं होतं, फुलदाण्या वगैरे. त्या फुलदाण्या मी ओल्याच कपड्याने पुसून घेतल्या. एकदा काय केलं होतं, पाण्यामध्ये बुडवल्या आणि धु धुतल्या तर त्याचा रंग मला फेंट झाल्यासारखा दिसला, त्यामुळे मग मी नंतर ओल्याच कपड्याने पुसून घेते आणि तिथं नंतर पुन्हा हे अशा ठेवून देते. त्यानंतर फ्रीज, फ्रीजचा कोपरा, फ्रीजचा कोपरा पण ना रोज माझ्याकडून साफ करणं होत नाही आहे. आता आपलं हे यूट्यूबचं काम, डेली रेसिपीज, रुटीन वगैरे असतं ना, त्या रुटीनमध्ये एवढं म्हणजे सारं करणं होत नाही आहे ताईंनो. आता बऱ्याचशा ताईंचं म्हणजे तेच कंडिशन असेल किंवा तोच प्रॉब्लेम असेल, आपण रोजच्या रुटीनमध्ये एवढं असं सगळं पसारा काढू शकत नाही आहे किंवा फ्रीज पूर्ण असा पुढे घेऊन फ्रीजच्या पाठीमागून साफसफाई करू नाही शक घेऊ शकत, कारण की ती जड वस्तू असते. सोपं आहे कसं आपण सोप्याच्या खालून वगैरे झाडू मारून घेऊ शकतो. फ्रीज नाही ताईनं, माझं तरी नाही फ्रीज सरकवणं होत. तर आता इकडे ना फ्रीज पुढे सरकवून घेतला. फ्रीजच्या पाठीमागचा कोपरा जो होता ना, खूप तिथं पण पाणी वगैरे सांडलेलं मुलांनी हे ते, त्यामुळे ना खूप घाण झालेली होती. तिथला सगळा झाडू मारून घेतला. आणि नाही म्हटलं कितीही नाही म्हटलं ना, फ्रीजच्या ते पायाखाली ना किंवा त्या ट काय म्हणतात त्याला ड्रावर खाली खूप घाण बसते आणि मग धूळ वगैरे, त्यामुळे तिथलं सगळं आवरून घेतलं बघा. आणि फ्रीजचा पाठीमागचा भाग जो आहे तो पण स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतला, सगळा स्वच्छ फ्रीज केला. आणि आतला जो फ्रीज आहे स्वच्छ करायचा तो राहिलेला आहे, तो तुम्हाला उद्याच्या म्हणजे व्हिडिओमध्ये शेअर करेन फ्रीज कशा पद्धतीने मी स्वच्छ करते. तर तो ताईंच्या कमेंट आहेत की ताई फ्रीज साफ साफसफाई करताना व्हिडिओ दाखवा, तर दाखवेन ताईंनो. तर आधी पहिलं बघा आता हे सगळं आवरू द्या ताईंनो मला, म्हणजे हे आवरावर आधी करू द्या सगळं जिथल्या तिथे व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं की म्हणजे ते मला वरची जी काही कामं आहे ती करता येतील. आणि हे पावसाळ्याच्या आधीची ही स्वच्छता मी करते, तर तेवढं म्हणजे असं झालं की फ्रीज काय आतून साफ करायचं म्हटलं ना, भांडे जसं आपण घासतो त्याच पद्धतीने ते घासून जरी बाजूला ठेवलं तर ते पावसाळ्यातसुद्धा म्हणजे ते पाऊस जरी पडला तर ते आपण घरात कामं करू शकतो. पण हे धुळीचं असलं जे काम असतं ना, आता जे पसारा तुम्ही बघताय तो ते पावसाळ्यात नाही करता येत काम. पावसाळ्यात एकतर कपड्याचं आपल्याला काम वाढलेलं असतं, कपडे सुकवायचं एक काम वाढलेलं असतं आणि मग हे काम होत नाही आहे. तर एवढं सगळं आता बघा पाठीमागचा जो पेस होता ना तो झाडून पुसून घेतला आणि मग फ्रीज परत पुन्हा असा पाठीमागे सरकून लावून दिलेला आहे.
तर ह्या ड्रावरमध्ये ना मी अशा प्रकारे पिशव्या ठेवते. ज्या काय भाजीच्या आहेत ना त्या नाही ताईनो, तर छोट्या नाही, तर ह्या मोठ्या आपण ज्या पिशव्या पण लागतात बघा, कोणी आलं गेलं द्यायला किंवा आपल्यालासुद्धा आपण असं बाहेर निघालो एखादी पिशवी हातामध्ये असावी, तर तशा पिशव्या ज्या आहेत ना जशा कपड्यांच्या वगैरे, तर त्या पिशव्या मी त्या फ्रीजच्या ड्रावरमध्ये ठेवलेल्या आहेत. तिथं मला काहीच म्हणजे ठेवता येत नाही, का ना कांदे नाही, बटाटे नाही, लसूण नाही, मी काहीच ठेवत नाही तसलं. तर अशा पिशव्या ठेवते तर ते बरं पडतं. तो क तो पण ड्रावर म्हणजे कधी पटकन असं कोणाला जरी घरामध्ये मागितलं पिशवी दे तर तिथून बरोबर ते काढून देतात. लहान मोठी सगळ्या अशा ठेवलेल्या आहेत. तर आता वरती टेडी ठेवलेला आहे, तो टेडी व्यवस्थित तिथला पण कपडा वगैरे व्यवस्थित हांतरून दिलं आणि टेडी पण ठेवून दिला झटकून. इकडे सोफा सोफा पण आवरून घेतला, त्याच्यावर पण धूळ वगैरे आता बसलेली, एवढा सगळा पसारा धूळ काढले तर. आणि बेडशीट जे आहे ते व्यवस्थित हांतरून दिलं. तर अशाच पद्धतीने बेडशीट गुंडाळून ठेवलं तर ते राहते. जर सिंगल असं वरून नुसतं टाकलं तर ते दिवसभर काही एक तास पण राहत नाही, मुलं मग बसतात उठतात आणि ते सगळं बेडशीट बाजूला म्हणजे गोळा होऊन जाते. तर अशा पद्धतीने बेडशीट सोफ्याला कवर करायचं म्हणजे त्या गादीला. तर दिवसभर काय आठ आठ दिवस म्हणलं तर ते बेडशीट हलणार नाही, वरची वर झाडू मारून घेतलं झटकून घेतलं तर होऊन जाते. तर चला सोफा आवरून झाला आणि त्यानंतर आता या मशीनचं पण आता काम झालेलं आहे. तर ती मशीन मी स्टोरूममध्ये लावून देणार देणार आहे. म्हणजे जे काही त्याच्यावरती उभा राहून मी पोटमाळा वगैरे फॅन वगैरे पुसून घेतला तर त्यासाठी ती मशीन मी बाहेर ठेवलेली होती. टेबल आहे, खुर्ची आहे, पण त्या टेबलवर म्हटलं उभं राहिलं तर टेबल तो तुटायचा फुटायचा आणि खुर्चीवरून काय माझा हात पोचणार नव्हता. तर ह्या मशीनचा मला शिलाईपेक्षा म्हणजे साफसफाई करायला जास्त उपयोग होतो. ती दणकट आहे, त्याच्यावरती उभा राहून मी आरामशीर व्यवस्थित काम करू शकते किंवा ती मोठीसुद्धा आहे साईजने. तर ती मशीन स्टोरूममध्ये व्यवस्थित लावून दिली, सगळा पसारा परत काढलेला परत लावला, त्याच्यामध्ये माझा बराचसा वेळ गेलेला होता. इकडे सोफा पण परत सरकावा लागला, ते सगळं झालं बघा. परत आता फायनली पुन्हा आता कपड्यांचा पसारा बघा तुम्हाला परत दिसतोय. तिथं हे कपडे असतातच, टॉवेल आहे, स्कार्फ आहे, एखादी साडी वगैरे असते, जसं की आपण पाच दहा मिनटासाठी घातलेली असते आणि मग पुन्हा ती कपड्यात ठेवायला येत नाही, तर अशी एखादी साडी वगैरे अशी वरती असते आणि परत कधी जायचं बाहेर जायचं असलं तर ती पटकनसुद्धा घालता येते. तर अशा किंवा मग धुवायला जर कपडे घ्यायचे असतील तर तिथं ते ठेवले जातात. तर असो आता मुलांची काही स्कूल वगैरे नाही आहे, त्यामुळे तर स्कूलचे कपडेसुद्धा तिथे असतात. तर त्यानंतर बघा ते आवरलं सगळं आणि आता झाडू वगैरे मारून घेतला आणि फायनली फरशी वगैरे पुसून घेत आहे ताईंनो. तर फरशी पुसली तर मग हे सगळं काम होते. आणि आज फरशी दिवसभरातून दोन वेळा झालेली आहे, सकाळी आपल्या रोजच्या रुटीनमधली आणि त्यानंतर आता मी सगळी साफसफाई केल्यानंतर पुसून घेत आहे. तर अशी सुद्धा एरवी माझी दोन वेळा फरशी पुसून होते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, दोन वेळा फरशी पुसली तरच छान वाटतं. तर बघा फायनल लुक तुम्हाला दाखवते. हॉल सगळं आवरून झालेला आहे आणि हे मावळतीचं ऊन घरामध्ये आलेलं आहे, मावळत्या सूर्याचं. माझ्या घरामध्ये ना उगवत्या सूर्याचं पण ऊन येतं आणि मावळत्या सूर्याचं सुद्धा येतं, त्यामुळे घरात एक वेगळीच एनर्जी म्हणजे पॉझिटिव्ह म्हणतात ना तसं मस्त फ्रेश हवा, खेळती हवा राहते घरामध्ये. तर चला ताई ना व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर आता करते व्हिडिओचा इथंच एंड. तर व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर एक व्हिडिओला जरूर एक लाईक करा. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.